हा, सगळ्यांनी ऐका, तुम्हाला बकरीची गोष्ट सांगणार आहे मी. एक बकरी असती आणि तिला पाच सहा पिल्ले असतात. पिल्ले छोटे छोटे असतात आणि त्या बकरीला काय करावं लागते, जंगलात जाऊन त्यांच्यासाठी खाऊ आणावं लागते, फळं हे आणावं लागतात का नाही. मग पिल्ले काय खातील, त्यांना काय जाता येत नाही, खाता येत नाही. मग बकरी काय म्हणते पिल्लांना, मी जंगलात चालले तुमच्यासाठी खाऊ आणण्यासाठी, तर तुम्ही दार लावून बसा आणि अनोळखी माणसाला दार उघडू नका. ते पिल्ले म्हणतात, हो आई हो, पण आम्ही ओळखणार कसं तुला. मग ती म्हणती, मी हे गाणं म्हणते, दार उघडा बाळांनो तुमची आई आली, तुमच्यासाठी गोड गोड खाऊ घेऊन आली. मी हे गाणं म्हटलं की तुम्ही दार उघडायचं. मग हो म्हणतात आणि आई जाते दार लावून. मग हे सगळं लांडगा ऐकतो खिडकीतून अशा, आणि खिडकीतून ऐकून मग येतो आणि दाराला काय म्हणतो, दार उघडा बाळांनो तुमची आई आली, तुमच्यासाठी गोड गोड खाऊ घेऊन आली. पण छोट पिल्लू हुशार असतंय, ते काय म्हणते, ही आपली आई नाही म्हणते, आईचा आवाज वाटत नाही आपल्या. मग वाकून बघते दारातून, काळे काळे पाय दिसतात त्या लांडग्याचे. लबाड लांडगा असतो तो, त्याचे काळे पाय दिसल्यानं मग एक पिल्लू येऊन म्हणते, आपली आई नाही, आपल्या आईचे बरोबर पाय आहेत म्हणते, पाय त्याचे तर काळे पाय आहेत. मग लांडगा जातो आणि गिरणीत जातोय का आणि पिठामध्ये पाय बुडवतो दोन्ही आणि छान पांढरे शुभ्र पाय होतात त्याचे गोरे पाय. आणि मग पुन्हा येतो दारापाशी, दार उघडा बाळांनो तुमची आई आली, तुमच्यासाठी गोड गोड खाऊ घेऊन आली. म्हणलं की तरी छोटा पिल्लू खूप हुशार असते, ते म्हणते नका दार उघडू, आपली आई वाटत नाही ही. एक पिल्लू जाऊन बघते, नाही रे गोरे पान पाय आहे त्याचे. आणि मग दार उघडीतात, लांडगा बघतात तर काय लांडगा, आई नाहीच. मग ते लांडगा करते सगळ्या पिल्लाने पोतं घेते, एक पिल्लू घेते टाकते, एक पिल्लू घेते टाकते, सगळे सहाही पिल्ले टाकते आणि त्याचं पोत्याला बांधते आणि मारते पाठीवर.
आणि एक पिल्लू एक पिल्लू अं, चुलीत लपलेलं होतं.
हा हा एक पिल्लू चुलीमध्ये लपून बसते. मग आई आहे ती बघते दार उघडच आहे, तिला खूप भीती वाटते, लांडग्यानं नेले आपले पिल्ले. बघते इकडं तिकडं एकही पिल्लू नाही. मग ते चुलीतलं पिल्लू येतंय, आईला सांगते सगळं. मग चल म्हणते, दोघ जण जंगलाच्या दिशेने जातात. आणि मग ते लबाड लांडगा काय करतो, थकून घेतो खूप आणि घुरत असं हर्र, हर्र असं झोपतो. आणि ते घुरलेला आवाज येतो आईला, घुरलेला आवाज आल्यानं त्या दिशेने जाती आणि त्या सगळ्या पिल्लांना सोडवती आणि त्याच्यामध्ये दगड टाकून ठेवतात पोत्यामध्ये, सगळे पिल्ले बांधून ठेवतात आणि जातात आपल्या घरी. आणि लांडगाची झोप झाली की उठतो लांडगा आणि घेतो ते पोतं आणि जात असतो नदीच्या काठानं. त्याचा पाय घसरतो, पडतो नदीमध्ये आणि वाहून जातो कोला. मग ऐक नाही छान गोष्ट. बंद कर.